Smart Ahmednagar news.
Maharashtra राज्य परीट धोबी सेवा मंडळ संत गाडगे महाराज गोरक्षक सेवा संस्था पुणे या संस्थेच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा पारवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या शाळेत सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल जिल्हास्तरीय आदर्श शाळा पुरस्कार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या सालासाठी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्ञानदेव अप्पा शेलार, गाडगे महाराज ट्रस्टचे पुणे जिल्हाध्यक्ष मोहनराव शेलार, आदर्श शेतकरी अनिल दरेकर, आदर्श उद्योजक खंडेराव मेटे, आदर्श उद्योजक अनिल गायकवाड, श्रीनाथ दरेकर तसेच जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा पारवडी शाळेचे मुख्याध्यापक विलास माळशिकारे सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष Sayaji Gavand, Rajendra Raut sir, Dilip Wadje sir, Vandana Kakade madam, Sachin Hilal sir, Sanjay Thorat sir, Bapu Gawade sir, Subodh Avachat sir, Rajendra Hande sir तसेच स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली पुणे जिल्हाध्यक्ष गणेश झेलकर तसेच विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक विलास माळशिकारे सर यांना महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळ अध्यक्ष मोहन शेलार व उपाध्यक्ष महेश दळवी यांच्या हस्ते जिल्हास्तरीय आदर्श शाळा पुरस्कार व सन्मानचिन्ह देण्यात आले व प- आलेल्या पाहुण्यांचे स्वागत शाल व श्रीफळ देऊन करण्यात आले. बनीलाल गावडे सर, रमेश गावडे सर तसेच समस्त ग्रामस्थ पारवडी यांच्यातर्फे पारवडी केंद्रशाळेला जिल्हास्तरीय आदर्श शाळा पुरस्कार मिळाल्याबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या.
खरोखरच आज सामाजिक कार्य करत असताना आणि ती दरेकर एक सामाजिक कार्यकर्ते यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. आमच्या गावडेवस्ती शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय सचिनजी हिलाळ यांनी त्यांचा सन्मान करावा असं मी त्यांना विनंती करतो. कर्तृत्व श्रेष्ठ असल्यावर त्यासाठी कशाचीही गरज नसते. असं कर्तृत्व श्रेष्ठ असणारी माणसं या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे सन्माननीय श्री श्रीनाथजी दरेकर यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. आमच्या अंबारवस्ती शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय हंडे सर यांना मी विनंती करतो की आपण त्यांचा यथोचित सन्मान करावा. आपण सर्वजण एकच आहोत, पण अतिथी देवो भव, आलेल्या प्रत्येकाचा सन्मान होणं हे गरज आहे, आमचं कर्तव्य आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे सन्माननीय खंडेरावजी मेटे साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. आमच्या पवार कुंभार वस्ती शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय थोरात सर यांना मी विनंती करतो की सन्माननीय खंडेरावजी मेटे साहेब यांचा आपण यथोचित सन्मान करावा. सामाजिक काम करणारे आमचे श्री संतोषजी ढवळे साहेब हे या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये सामाजिक कार्य कर कार्य करत असताना या ठिकाणी आमच्या पारवडी गावचे सुपुत्र सन्माननीय जेलकर साहेब साहेब उपस्थित आहेत, त्यांचाही यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. त्यांचा सन्मान जेलकर.